चिंचवे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी श्री विश्वास वाघ यांची बिनविरोध निवड. दिनांक 2 जानेवारी मंगळवार रोजी चिंचवे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या आवर्तन पद्धतीने श्री गणेश देवाजी गांगुर्डे यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने सदर रिक्त असलेल्या जागेसाठी चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी श्री ज्ञानेश्वर अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली हा निवडणुकीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. चेअरमन पदासाठी श्री विश्वास बळीराम वाघ यांनी नामनिर्देश पत्र सादर केले. त्यासाठी नामनिर्देशन पत्र सादर झाल्यामुळे तो नामनिर्देशन मंजूर करण्यात आला व श्री विश्वास बळीराम वाघ यांची या संस्थेच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळेस त्यांचे नाव सूचक श्री प्रकाश मुरलीधर पवार यांनी सुचवले, तर त्यास श्री सुभाष रावबा मोरे यांनी अनुमोदन दिले. यावेळी उपस्थित नवनियुक्त चेअरमन श्री विश्वास बळीराम वाघ यांचा सर्व संचालक मंडळामार्फत पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक गणेश गांगुर्डे, व्हाईस चेअरमन श्री रवींद्र फकीरा पवार, भाऊराव पगारे, सतीश पवार, समाधान गांगुर्डे, प्रकाश निंबा पवार, रामभाऊ पवार, सौ वैजंताबाई गायकवाड, लीलाबाई कदम, सचिन पवार, सुभाष मोरे, सचिव सुधाकर चव्हाण, शिपाई यशवंत पवार, मयूर वाघ व कर्मचारी उपस्थित होते. गावातील अनेक नागरिक व ग्रामस्थांनी अभिनंदनासह पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे. आज चिंचवे विविध कार्यकारी सोसायटी या ठिकाणी चेअरमन पदाची निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ही निवड प्रक्रिया कशा पद्धतीने संपन्न झाली, कुठल्या अधिकाऱ्याच्या हस्ते या ठिकाणी त्यांना हे चेअरमन पद दिलं गेलं, या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, सोसायटीचे पूर्ण संचालक बॉडी या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नाव सांगा तुमचं.
गणेश देवाजी गांगुर्डे.
आज विविध कार्यकारी सोसायटीची चेअरमन पदाची निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ती कशा पद्धतीने झाली, कुठल्या अधिकाऱ्याच्या याच्यामध्ये झाली, उपस्थितीमध्ये झाली, काय सांगणार आहात?
आमच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या आवर्तनानुसार जे परत आता व्हाईस चेअरमनपदी पहिले चेअरमन होते, आता 1.5 वर्षानंतर चेअरमनपदी नियुक्त करण्यात आले. आपण ज्ञानेश्वर आहिरे म्हणून त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी होते देवळा येथे, त्यांच्या अध्यक्षतेखाली आज विश्वास बळीराम वाघ यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आणि एकमेव फॉर्म आल्यामुळे साहेबांनी बिनविरोध विश्वास बळीराम यांना चेअरमन घोषित करून त्यांचा सत्कार.
आपले एकूण त्या ठिकाणी किती संचालक त्या ठिकाणी उपस्थित होते, तिथून बघता या सर्व अनुषंगातून त्या ठिकाणी किती वेळात ही संपन्न झालेली आहे निवड प्रक्रिया, या बाबतीत काय सांगणार आहात?
आमच्या विविध कार्यकारी सोसायटीचे 13 संचालकपैकी 12 संचालक तिथे उपस्थित होते, एक संचालक अनुपस्थित होते. 13 पैकी 12 जणांपैकी सगळ्यांनी आज एकमताने ठरवून आणि सदरचा एकच फॉर्म गेल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली.
धन्यवाद भाऊ. नमस्कार.
नमस्कार.
S9 न्यूजमध्ये प्रथमतः आपलं स्वागत आहे. ही जी चेअरमन पदाची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने संपन्न झाली या बाबतीत आपण काय अधिक सांगणार आहात?
खोळंबलेल्या विकासाच्या सोसायटीच्या विकासाच्या वातावरणात म्हणजे असं जाणवलं नाही की सोसायटीला विकास खोळंबलेला आहे आणि मग त्या वातावरणात या सगळ्या डायरेक्टरांनी एकत्रमध्ये जसं आवर्तन ठरलं होतं त्याप्रमाणे ना कोणाची कुजबूज ना कोणाचं काही, अशा वातावरणात सगळ्यांनी एकमताने एक ठरावाने सगळे एकदम आनंदात उल्हासात गेले. सगळ्यांनी म्हणजे मतदान तर झालंच नाही डबल फॉर्म पडल्यामुळे एकंदरीत, पण मग एकंदरीत एकमताने निवड झाली आणि त्याच्यात ना कोणाची कुजबूज ना काही, आवर्तनाप्रमाणे ते झालं.
मग परंतु या ठिकाणी आज त्यांचा कशा पद्धतीने सत्कार समारंभ कशा पद्धतीने संपन्न झाला आहे पुन्हा?
मग आता एकमताने चेअरमन पदाने निवड झाली. आता एक उल्हास असतो माणसाचा की बुवा चेअरमन पद आपण हे केलं आवर्तनानुसार, तसं काही कुठला अट्टहासही नव्हता कोणाचा की कुणी राजीनामा द्यावा आणि कोणी बदलावं. पण मग आता चला ठीक आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे चला ठीक आहे, आता दादांनी सांगितलं त्याच्या ह्याच्याप्रमाणे की बुवा ठीक आहे आता मी झालं, मी स्वतःहून, त्यांनी तर पहिल्याच दिवशी राजीनामा देऊन लेटर दिलेलं होतं, पण मग त्याच्यानंतर झाला प्रोसेसप्रमाणे आवर्तनानुसार झाली आणि सगळे आनंदात सहभागी झाले. त्यानुसार आम्ही आपले ग्रामदैवत हनुमान महाराजांना इथे येऊन सगळ्यात उल्हासात त्यांचा सत्कार केला.
खूप खूप धन्यवाद. बघा, आपल्या सोबत जे संचालक होते सतीश भाऊ पवार यांनी अधिक खूप छान अशी माहिती आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे. आपल्यासोबत चेअरमन आहेत, नवयुक्त चेअरमन, आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधणार आहोत. नाव सांगा तुमचं.
विश्वास बळीराम वाघ.
आज आपण ह्या चेअरमन पदाच्या एका खुर्चीवरती विराजमान झालेले आहेत. आज इथून पुढची आपली काही थोडीशी जबाबदारी आपल्या अंगी येणार आहे. आपण या चेअरमन पदाची जी आपली निवड झाली या बाबतीत काय सांगणार आहात?
आज जी निवड झाली, आयरे साहेब देवळा तालुका निवड आयोग अध्यक्ष, त्यांच्या अध्यक्षतेखाली जी निवड झाली आमची, तर 12 डायरेक्टर आम्ही उपस्थित होतो. एक मताने जी निवड झाली, सर्वांनी सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं पहिलं आभार मानतो, पूर्ण चिंचव्या गावाचा आभार मानतो. आणि ही जागा दिल्याबद्दल दादांनी जे काम केलं व्यवस्थित तेच पद्धतीने मी सुद्धा काम करणार आहे. आणि आपले ड वर्गात गेलेली सोसायटी ती अ वर्गात आणण्याचा आम्ही प्रयत्न 100% करू. तेव्हा गावाचा प्रतिसाद मिळाला तर अतिच उत्तम होईल आणि या कामाशी आम्ही सर्व निगडीत राहू आणि ते सहकार्य सर्वांमुळे करू.
नक्कीच. बघा, या ठिकाणी अनेक चांगल्या अशा प्रतिक्रिया आपल्याला उमटताना दिसत आहेत.
जे नवयुक्त चेअरमन होते यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. त्यांचं असंच म्हणणं आहे की ड वर्गात गेलेली सोसायटी आपण पुढं कशी आणता येईल यासाठी आपण निकट प्रयत्नशील राहू. इथून पुढं जसं जसं मागं कार्यकाळ गेला त्या पद्धतीने पुढं अजून चांगलं काय करता येईल हेही स्वप्न आपण उराशी बाळगून आहोत आणि अशाच पद्धतीने आपण जर चांगलं करण्याचा आपण या ठिकाणी नेहमीच प्रयत्न करत राहू, अशी त्यांनी आपल्याला या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि या उत्साहित वातावरणाच्या याच्यामध्ये त्यांचा या ठिकाणी शाल सिरपळ देऊन, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी ग्रामस्थांच्या आणि संचालक बॉडीच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नाव सांगा प्रथम.
नमस्कार, माझं नाव वैजयंता संजय गायकवाड.
आज ही चेअरमन पदाची निवड प्रक्रिया संपन्न झालेली आहे. या ठिकाणी चेअरमनचा स्वागत सत्कारही करण्यात आलेला आहे. आपल्याकडून शुभेच्छा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. अजून अधिक काही माहिती सांगणार आहात आपण?
हो, आम्हाला सर्वे आमची कमिटी जेव्हापासून हे झाली तसे सगळ्यांना उत्साहातून आम्ही सगळे लोक एकजुटीने एक याच्याने विचाराने सगळे काही हे जे त्यांनी ठरवलं सगळे आम्ही त्यांना प्रोत्साहन देतो आणि त्यांना हे करतो बस.
एकंदरीत आपल्याला असं म्हणायचं आहे की एका जसं सोसायटीचा हा एक एकोपा आहे, त्याच्यामध्ये एका संचालकाने किंवा एका चेअरमनने जो विषय काढला तो सर्वांना मान्य असतो आणि त्या पद्धतीनेच हे पुढचा कार्यकाळ चालत असतो.
याच काढला मान्य कार्य चालत.
खूप खूप धन्यवाद. संचालकांनी या ठिकाणी भरभरून असा या ठिकाणी शुभेच्छा विश्वास वाघ यांना दिलेल्या आहेत. आणि मीही आज आमच्या चॅनलच्या वतीने मारुतीरायांकडे विनंती करतो की त्यांच्या या कारकिर्दीत नक्कीच पुढं सोसायटीचा विकास होत जावो, अनेक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदाही व्हावो, हीच मी आजच्या या त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.